जगदंबा माता गौरक्षण सिद्धपीठ चॅरिटेबल ट्रस्टद्वारा संचालित गायत्री गौ सेवाधाम व गौ विज्ञान केंद्र, केनी नाईक, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा येथील गोमातेच्या पंचगव्यापासून निर्मित गोमय गणपती ला कलर देताना कुमारी कृतिका, जी गोमातेची लाडकी परी आहे. तसेच गोमातेच्या पंचगव्यापासून निर्मित रा राखी व जपमाळसुद्धा गोमातेच्या पंचगव्यापासून निर्मित आहे, ज्यामध्ये चंदन, तुळशी पावडर, गिलोय पावडर, आघाडा पावडर अशा चांगल्या चांगल्या वस्तू घेतलेल्या आहेत आयुर्वेदिक, ज्याच्यापासून शरीराला रक्तशोधक व निरोगी करण्यासाठी परावृत्त करतात. गणपती राखी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तसे गोमय धूपबत्ती आहे चंदना चंदन पावडरमध्ये, त्याच्यानंतर लोबान, राळ, गुगळ, जटामाशी निर्मित ही कुमारी कृतिका, जिला गोमातेची लाडकी म्हणून संबोधल्या जाते, तिच्या हस्त हाताने बनवलेली ही राखी आहे, गोमय राखी. गोमय जपमाळसुद्धा आहे, सुंदर अशी आकर्षक व विविध प्रकारचे कलर देऊन सजवलेले छोटेसे गणपती. कलर देण्याचे काम चालू आहे. तसेच बुकिंगसुद्धा घेणे चालू आहे. होलसेलसाठी सुद्धा संपर्क करावा.